Kolhapur बस स्टँड पासून अवघ्या 23 किलोमीटर डिस्टन्सवरती असलेला हा panhala killa. Panhala killa हा महाराष्ट्रातील kolhapur जिल्ह्यातील एक ऐतिहासिक किल्ला म्हणून ओळखला जातो. या किल्ल्याला साधारण 1200 वर्षाचा इतिहास आहे. हा किल्ला प्रथम शिलाहार भोजराजा नरसिंह याच्या कारकिर्दीत बांधण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण करून देणारा panhala हा एक ऐतिहासिक किल्ला तर आहे, पण जेव्हा सिद्धी जोहरने शिवाजी महाराजांच्या पन्हाळगडाला 4 महिने वेढा दिला होता, तेव्हा एका पावसाळ्या रात्री या वेढ्यातून सुटून शिवाजी महाराज विशाळगडाला गेले. सिद्धी जोहरने पाठलाग केला तेव्हा बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंड येथे त्याला अडवले. त्यामुळे शिवाजी महाराज सुरक्षित विशाळगडावर पोहोचू शकले, परंतु बाजीप्रभू देशपांडे येथे धारातीर्थी पडले व मरण पावले. या किल्ल्याला मजबूत तटबंदी, अर्धचंद्राकार प्रवेशद्वार, अंधारबाव, 15-20 बुरुज आणि साजरा असा निसर्ग सुद्धा लाभला.